संजयला दैवी दृष्टि कशी मिळाली? प्राचीन भारतातील सर्वात वैभवशाली आणि सामर्थ्यशाली राज्यांपैकी एक म्हणजे हस्तिनापूर. विशाल राजवाडे, उंच मनोरे, सोनेरी शिखरे आणि शिस्तबद्ध जीवन या सर्वांमुळे हस्तिनापूर ही केवळ एक राज्य नव्हते, तर ते एक संस्कृतीचं केंद्र होतं. येथे धर्म, राज्यनीती, युद्धकला आणि वेदविद्या यांचा संगम होत असे. धृतराष्ट्र राजा असला तरी त्याच्या डोळ्यांना प्रकाश नव्हता. जन्मतःच तो अंध होता, पण त्याचं हृदय राज्यकारभारासाठी धगधगत होतं. त्याला प्रत्येक गोष्ट कळावी, समजावी अशी तीव्र इच्छा होती. म्हणूनच त्याच्याजवळ नेहमी असायचा त्याचा विश्वासू सखा संजय. संजय हा ना कोणी मोठा योद्धा होता, ना ब्राह्मण कुळात जन्मलेला, पण त्याचं मन प्रखर बुद्धिमान आणि स्वभाव तटस्थ होता. तो साध्या कुलात जन्मलेला, पण कर्माने महान. राजदरबारात तो धृतराष्ट्राचा सल्लागार आणि रथसंचालक म्हणून कार्य करीत असे. त्याचं मुख्य काम होतं राजाला प्रत्येक बातमी वेळेवर, स्पष्टपणे आणि कोणत्याही पक्षपातीपणाशिवाय सांगणं. दरबारातील बरेच लोक पांडवांच्या बाजूचे, काही कौरवांच्या बाजूचे, काही गुप्त महत्वाकांक्षांनी प्रेरित होते. पण संजय मात्र सदैव सत्य बोलणारा आणि निष्ठावंत. धृतराष्ट्रालाही हे माहीत होतं की जर मला खरी बातमी हवी असेल तर संजयपेक्षा विश्वसनीय कोणी नाही. रात्रीच्या शांततेत जेव्हा राजवाड्यातील सगळे झोपलेले असत, तेव्हा धृतराष्ट्र आणि संजय यांचे संवाद चालत असत. एक माणूस अंधारात जगत होता आणि दुसरा त्याला जग दाखवत होता. संजया, आज राजदरबारात जे बोललं गेलं ते तुझ्या मनात काय उमटलं? धृतराष्ट्र शांत स्वरात विचारायचा.
महाराज, संजय नम्रपणे म्हणायचा, आज सभासदांमध्ये भीष्म आणि दुर्योधन यांच्यातील मतभेद उघडपणे दिसले. युद्धाचे ढग दाटत आहेत. शांतता राखणे आता अवघड होईल. धृतराष्ट्र एक दीर्घ श्वास घेत म्हणायचा, मी अंधा आहे संजया. मला लोकांच्या डोळ्यातला लोभ, भीती, दांभिकपणा दिसत नाही. पण तू मात्र मला ते सर्व सांगतोस, म्हणून तू माझा डोळा आहेस. काळ हळूहळू पुढे सरकत होता. पांडव आणि कौरव यांच्यातील तणाव दिवसेंदिवस वाढत होता. द्यूतक्रीडा, वस्त्रहरण, वनवास या सगळ्या घटनांनी एक मोठं वादळ उभं केलं होतं. दरबारात एक एक दिवस नवा वाद, नवा निर्णय आणि नवा कट रचला जात होता. संजय मात्र तटस्थपणे सगळं पाहत आणि सांगत होता. त्याला जाणवत होतं, ही शांतता फार काळ टिकणार नाही. एक मोठा स्फोट होणार आहे. युद्ध जवळ येत असल्याची जाणीव होताच त्याच्या अंतःकरणात एक विचित्र धडधड सुरू झाली. कारण त्याला माहीत होतं, युद्ध सुरू झालं की धृतराष्ट्र काहीच पाहू शकणार नाही. पण तरीही त्याला सगळं जाणून घ्यायचं आहे.
एक दिवस संध्याकाळच्या वेळी राजवाडाच्या द्वारावर महर्षी व्यास आले. त्यांचे डोळे तेजस्वी, कपाळावर चमकणारा तिलक, अंगावर मृगचर्म आणि व्यक्तिमत्वात एक विलक्षण गूढता होती. त्यांच्या पावलांनी जणू राजवाड्यात ज्ञानाचा प्रकाश पसरवला. राजाने त्यांचे स्वागत केले. "महर्षी, तुमच्या आगमनाने माझं राज्य पावन झालं," धृतराष्ट्र म्हणाला. व्यास हसत म्हणाले, "राजन, महायुद्ध समीप आहे. तू अंध आहेस. युद्धाचं दृश्य पाहणं तुझ्यासाठी शक्य नाही. पण तू ते समजू शकतोस, अनुभवू शकतोस. त्यासाठी तुला एक मार्ग आहे." धृतराष्ट्राने विचारलं, "तो कोणता मार्ग?" व्यास म्हणाले, "मी तुला दिव्यदृष्टी देऊ शकतो. त्याद्वारे तू युद्धातील प्रत्येक दृश्य आपल्या मनोमंदिरात पाहू शकशील." पण धृतराष्ट्र थोडा घाबरला. "महर्षी, मी ते युद्ध पाहिलं तर माझं मन स्थिर राहील का? माझी संताने, नातवंडे, आप्तस्वकीय मरताना पाहणं मला सहन होईल का?" व्यास गंभीरपणे म्हणाले, "राजन, युद्ध हे केवळ रणांगणावरच लढलं जात नाही, ते मनातही लढलं जातं. तुझं मन तयार आहे का?" धृतराष्ट्र काही क्षण शांत राहिला आणि मग म्हणाला, "नाही महर्षी, माझं मन ते सहन करू शकणार नाही. मी ते दृश्य पाहू इच्छित नाही, पण मला ते युद्धाचं वर्णन ऐकायचं आहे. सत्य, स्पष्ट आणि कोणताही विकार न आणता." व्यास हसले. "मग त्यासाठी एक व्यक्ती आहे, जो सत्यवादी आहे, जो निष्ठावंत आहे आणि ज्याचं मन तटस्थ आहे. संजय." व्यासांनी संजयकडे पाहिलं. त्यांच्या दृष्टीचा तेजस्वी स्पर्श संजयच्या अंतःकरणाला भेदून गेला. "संजया," व्यास म्हणाले, "तुझं मन पवित्र आहे. तू राज्याच्या, धर्माच्या आणि सत्याच्या मार्गावर चालतोस. मी तुला दैवी दृष्टी प्रदान करतो. यानंतर युद्धभूमीवर जे काही घडेल ते तू प्रत्यक्ष पाहू शकशील, जणू तू तिथेच आहेस." संपूर्ण राजवाड्यात एक दैवी वारा फिरून गेला. वातावरणात गंध, शंखनादासारखं कंपन आणि संजयच्या कपाळावर तेजाचा प्रकाश निर्माण झाला. त्याला काही क्षण काहीच समजलं नाही, पण नंतर त्याच्या डोळ्यासमोर जणू काळाचा पडदा उघडला. त्याने दूरवर कुरुक्षेत्राच्या विशाल भूमीवर असंख्य रथ, हत्ती, घोडे, शस्त्रे, ध्वज आणि सैन्याचे तळ दिसले. योद्ध्यांच्या जयघोषाने आकाश दणाणून गेलं होतं. संजय स्तब्ध झाला. "महर्षी, हे काय अद्भुत दृश्य आहे!" व्यास शांतपणे म्हणाले, "हेच ते रणांगण आहे जिथे धर्म अधर्माची अंतिम लढाई होईल. आता तू याचा साक्षी आहेस आणि तुझ्या माध्यमातून धृतराष्ट्रही." त्या दिवसानंतर संजय फक्त एक दरबारी नव्हता, तो एक दैवी दृष्टा झाला होता. त्याचं बोलणं अधिक खोल, विचार अधिक स्पष्ट आणि नजरेत एक अद्भुत तेज आलं. त्याला माहीत होतं, येणारे दिवस सामान्य नाहीत. तो केवळ एक प्रेक्षक नसणार आहे, तर इतिहासाचा साक्षीदार असणार आहे. त्याच्या मनात विचारांची वावटळ सुरू झाली. मी हे दृश्य धृतराष्ट्राला तसंच सांगू शकेन का? भावनाशून्य, निष्पक्ष मी हे सर्व सहन करू शकेन का? पण त्याचं उत्तर त्यालाच माहीत होतं, होय, हे माझं कर्तव्य आहे.
महर्षी व्यासांनी दिलेलं वरदान मिळाल्यानंतर संजयाचं आयुष्यच बदललं. त्याच्या डोळ्यात आता केवळ बाह्य दृश्य नव्हतं, तर काळ, अवकाश आणि देवमानवांच्या खेळाचं एक व्यापक चित्र उमटू लागलं होतं. त्या रात्री राजवाड्यात गाढ शांतता होती, पण संजयाच्या मनात मात्र विचारांचा समुद्र उसळत होता. त्याला व्यासांचे शब्द पुन्हा पुन्हा आठवत होते. तू युद्ध पाहशील संजया, पण फक्त पाहणं नाही, समजणं, जपणं आणि सांगणं हे तुझं धर्मकार्य आहे. दुसऱ्या दिवशी हस्तिनापूरच्या सभागृहात असामान्य हालचाल होती. दुर्योधन, शकुनी, कर्ण आणि इतर कौरव सेनापती पुढील रणनीती आखत होते. दुसरीकडे भीष्म, विदुर आणि द्रोणाचार्य शांतपणे परिस्थितीवर चिंतन करत होते. धृतराष्ट्र आपल्या सिंहासनावर बसलेला होता. त्याचे कान प्रत्येक शब्दावर लागलेले, कारण त्याचे डोळे काहीच पाहू शकत नव्हते. आणि बाजूला उभा होता संजय, पूर्वीप्रमाणेच, पण आता त्याच्या अंतर्मनात दैवी तेज धगधगत होतं. संजया, धृतराष्ट्र गंभीर आवाजात म्हणाला, सभेत काय चाललंय ते मला स्पष्ट सांग. भीष्म काय म्हणाले? दुर्योधनाचा चेहरा कसा होता? संजयाने डोळे मिटले आणि त्याला सभागृहाचं पूर्ण दृश्य आपल्या मनात जिवंतपणे दिसू लागले. त्याने तपशीलवार वर्णन केलं, कोण कुठे बसला आहे, कोण काय बोलतो आहे, कोणाच्या चेहऱ्यावर गर्व आहे, कोणाच्या डोळ्यात भीती आहे. धृतराष्ट्र मंत्रमुग्धपणे ऐकत होता. त्याला जणू दृष्टी परत मिळाली होती, पण संजयाच्या आवाजाद्वारे. काही दिवसांतच पांडवांनी आपलं सैन्य गोळा केलं. श्रीकृष्णाच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी धर्मयुद्धाची तयारी केली. दुसरीकडे कौरवांनी 11 अक्षौहिणी सेना सज्ज केली. कुरुक्षेत्राची विशाल भूमी दोन्ही बाजूंच्या सैन्यांनी भरून गेली. हत्तींचे पाय जमिनीला हादरवत होते. घोड्यांचा टापांचा आवाज गडगडाटासारखा घुमत होता. रणशिंगांचा नाद ऐकून पक्षी दूरवर उडून गेले. आकाशात युद्धाचे सूचक ढग जमले होते. पृथ्वी जणू धर्म अधर्माच्या टक्करची वाट पाहत होती. एका रात्री संजय राजवाड्याच्या छतावर बसला होता. मंद वाऱ्यात त्याच्या कपाळावर व्यासांनी दिलेलं तेज हलकसं झळकत होतं. त्याने डोळे मिटले आणि मन एकाग्र केलं. क्षणात त्याच्या डोळ्यांसमोर एक विशाल चित्र उमटलं. कुरुक्षेत्राची रणभूमी, पांढऱ्या वाळूवर उभे असंख्य रथ, लांबपर्यंत पसरलेले ध्वज, काही सूर्यचिन्हाचे, काही चंद्रचिन्हाचे, काही नागाच्या आकृतीचे. सैन्याच्या मधोमध उभारेला श्रीकृष्णाचा सुवर्णरथ, त्यावर अर्जुन आणि स्वतः श्रीकृष्ण.
अर्जुनाच्या चेहऱ्यावर तीव्रतेचा भाव होता, पण डोळ्यात हलकी शंका, तर श्रीकृष्णाच्या चेहऱ्यावर निर्विकार शांतता. संजयाला जाणवलं, ही केवळ युद्धभूमी नाही, ही धर्म, कर्म आणि नियती यांची रंगभूमी आहे. दुसऱ्या दिवशी पहाटे धृतराष्ट्राने संजयाला बोलावलं. संजया, मला सांग, कुरुक्षेत्रात काय चाललं आहे? माझ्या सैन्याची मांडणी झाली का? पांडवांचे रथ कुठे आहेत? मला सर्व काही ऐकायचे आहे, सर्व काही. संजयाने हात जोडले आणि म्हणाला, महाराज, ऐका, मी तुम्हाला अगदी तसेच सांगतो जसे माझ्या दृष्टीसमोर ते उभं आहे. ही होती महाभारताच्या धर्मयुद्धाची सुरुवात. पण ही तर फक्त कथा आहे आरंभाची. पुढील भागात आपण युद्धाच्या पहिल्या दिवसांत संजयाच्या दैवी दृष्टीने पाहिलेल्या थरारक दृश्यांवर लक्ष केंद्रित करू. तो भाग चुकवू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कॉमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.